नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
अयोध्या इथल्या नवनिर्मित जगप्रसिद्ध राम मंदिरात प्रभू श्रीरामांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना होत आहे. याच पार्श्वभूमीवर सदलगा इथल्या सर्व मंदिरातून विद्युत रोषणाई केली. सर्व मंदिरात पहाटे महाअभिषेक, आरती, भजन सेवा, श्रीरामाच्या प्रतिमेचं पूजन, महाप्रसाद असा भरगच्च कार्यक्रम आयोजित केला होता. अनेक महिला दूधगंगेच्या पात्रातून मंगल कलश डोक्यावरून आणत होत्या. चौका चौकात प्रभू श्रीराम प्राणप्रतिष्ठानिमित्त शुभेच्छा दर्शक मोठमोठे फलक लावले. संपूर्ण शहरात घरोघरी दारात रांगोळ्या काढल्या. संध्याकाळी दारासमोर पणत्या ठेवून दिवाळी साजरी केली. घराघरांवर भगवे झेंडे फडकवण्यात आले. पहाटेपासूनच हनुमान चालिसा, पवमान, श्रीरामाची भक्तिगीतं ध्वनिक्षेपकावरून प्रसारित करण्यात येत होती. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, विश्व हिंदू परिषद, बजरंग दलच्या कार्यकर्त्यांनी हनुमान मंदिराच्या परिसरात अयोध्येतील श्रीराम मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठापनेचे थेट प्रक्षेपण दर्शवण्यासाठी मोठा स्क्रीन लावून सोय केली. संध्याकाळी दीपोत्सव साजरा करण्यात आला. सकाळी हनुमान मंदिरात शांतीनाथ उगारे, अजित नागराळे, संतोष वासकर, विपुल पाटील अशा चार सपत्नीक दाम्पत्यांकडून होम हवनादी धार्मिक कार्यक्रम झाला आहे. दुपारी हनुमान मंदिर परिसरात सर्व भाविकांना महाप्रसादाचं आयोजन केलं. छत्रपती शिवाजी महाराज चौकात बजरंग दलाच्या फलकाजवळ प्रभू रामचंद्रांची मूर्ती उभारून सर्वांना मसाला दुधाचे वाटप करत होते. SB न्यूजसाठी सदलगाहून प्रतीक कदम.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.